नमस्कार शेतकरी बंधू, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पुढील तीन दिवसातील हवामानातील होणारे बदल. शेतकरी बंधूंनो, सर्वांना सूचित करण्यात येत आहे की I am D अलर्टनुसार तीन दिवस उष्णतेचे लाटेचे जाणून घ्या मुंबईसह मध्य महाराष्ट्रात काय होणार. मुंबईसह कोकण, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील एकूण बावीस जिल्ह्यात पुढील पाच दिवस उष्णतेचे लाटेची शक्यता आहे. पुणे, मुंबईसह संपूर्ण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज व पुढील काही दिवस उष्णतेची लाट येण्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार देशात उन्हाळा सर्वोच्च अवस्थेत पोहोचलेला आहे. उत्तर भागात गंगा नदीचे खोरे, दक्षिण भाग भारतात उष्णतेची लाट संघर्ष स्थिती निर्माण झाली आहे. गुजरात, महा राजस्थानवरून उष्ण वारे किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रातून राज्यात येत आहे. तसेच राज्याच्या वातावरणात तीन ते सात किलोमीटर अंतरावर प्रतिचक्रवर्ती स्थिती तयार झाली आहे. त्यामुळे वातावरणातील उष्ण वारे जमिनीकडे दाबले जात आहे. परिणामी मुंबईसह उत्तर किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील तीन दिवस उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. दिवसभर उन्हाच्या झळांचा सामना करावा लागू शकतो. तसेच रात्रीही अशाच उकाडा जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील तीन चार दिवसात मेघगर्जना व विजाची कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज आहे. धन्यवाद.